वाहतूक कोंडीने त्रस्त झालेल्या नागरिकांसाठी दिलासादायक ठरणाऱ्या पुणे नाशिक महामार्गावरील आंबेठाण चौकाच्या विस्तारीकरणाच्या कामांची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. चाकण नगरपरिषद हद्दीतील महत्त्वाचे चौक रुंद करण्यासह सर्व्हिस रोडचे डांबरीकरण करण्यासाठी 13 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून कामे सध्या प्रगतीपथावर आहेत. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य तथा चाकण नगर परिषदेचे गटनेते नितीन गोरे यांच्या पाठपुराव्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार तसेच National Highways Authority of India यांच्या स्तरावरून निधी मंजूर करण्यात आला आहे. आंबेठाण चौकात सध्या नाल्यात पाईप टाकून त्यावर स्लॅब बसवण्याचे काम सुरू आहे. या कामामुळे रस्त्याची रुंदी वाढून वाहतुकीसाठी अतिरिक्त जागा उपलब्ध होणार आहे. कामाची पाहणी करताना पावसाळ्यातील पाण्याचा निचरा सुरळीत राहावा यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसेच काही तांत्रिक त्रुटी निदर्शनास आणून देत त्या तातडीने दुरुस्त करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले. काम उच्च दर्जाचे व निश्चित कालावधीत पूर्ण करण्यावर भर देण्यात आला. चाकण नगर परिषद हद्दीतील विशाल कॅपिटल ते मार्केट यार्ड कॉर्नर दरम्यान महामार्गालगतच्या साईड पट्ट्यांचे काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्यात येणार आहेत. कामे पूर्ण झाल्यानंतर वाहतूक कोंडीमध्ये काही प्रमाणात दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. याप्रसंगी नगराध्यक्षा मनीषा सुरेशभाऊ गोरे, उपनगराध्यक्षा सुवर्णा श्याम राक्षे, नगरसेवक प्रकाश गोरे, महेश शेवकरी, नगरसेविका साधना गोरे, जयश्री नायकवाडी, स्वाती लेंडघर तसेच श्याम राक्षे, सुनील शेवकरी, योगेश गोरे, शांताराम नायकवाडी आदी उपस्थित होते.